हॅलो फ्रेंड्स, पांढऱ्या झालेल्या केसांना कॉफी आणि खोबरेल तेलामध्ये फक्त दोन घटक घालायचे आहेत आणि केसांना लावायचं आहे. त्यामुळे केस काळेभोर तर होणारच आहेत, त्याचबरोबर लांब, दाट आणि मजबूत सिल्की शाईनसुद्धा होणार आहेत. सोपी अशी रेमेडी आहे. खूप साहित्य हे आपल्याला इथं लागणार नाही आणि खूप जास्त वेळसुद्धा लागणार नाही. अगदी पटकन होणारी रेमेडी आहे आणि रिझल्ट तर खूप सुंदर येणार आहे. तेव्हा ही रेमेडी तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपले पांढरे झालेले केस लपवण्यासाठी आपण काय करतो, बाजारातून महागडे असे प्रोडक्ट आणतो, डाय आणतो, तर त्यामध्ये भरपूर केमिकल्स असतं आणि ते आपण केसांवरती लावल्यानंतर आपले थोडे असलेले केससुद्धा जास्त प्रमाणात पांढरे होतात, खराब होतात, तुटतात, गळतात आणि हे आपल्याला समजेपर्यंत खूप उशीर झालेला असतो. आणि त्यानंतर आपण काय करतो, नॅचरल अशा डायकडे वळतो. तर नॅचरल डाय हे सध्या तरी बाजारामध्ये उपलब्ध नाही, तर आपण घरच्या घरी अशी हेअर डाय तयार करून केसांवरती लावू शकतो. तर हे जे डाय आहे ह्या डायमुळे आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही आणि केस आपले पांढरे झालेले असतील तर हळूहळू काळे हो व्हायला सुरुवात होणार आहे. तेव्हा ही रेमेडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर चला मग रेमेडीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला इथे एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये एक चमचा आपल्याला कॉफी पावडर घ्यायची आहे. तुमचे जास्त प्रमाणात केस पांढरे झालेले असतील तर इथं दोन चमचे तुम्ही कॉफी घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला ॲलोवेरा जेल घालायचं आहे एक चमचा आणि त्यानंतर एक चमचा आपल्याला इथं खोबरेल तेल घालायचं आहे. खोबरेल तेल इथं थोडंसं तुम्ही जास्त घालू शकता, कारण आपण हे जे कॉफी घेतलेली आहे आणि आणखीन एक आपण यामध्ये घटक घालणार आहोत, त्यामुळं हे तेल जे आहे हे ते शोषून घेतं आणि त्यामुळं हे कोरडं पडतं. त्यासाठी इथं खोबरेल तेल आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये आणखीन एक घटक घालायचा आहे, तो म्हणजे व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल. तर हे व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल जे आहे हे आपल्या केसांना मजबूत बनवतं, नॅचरल पद्धतीनं केस काळे करण्यास मदत करतं, त्याचबरोबर केस सिल्की शाईनसुद्धा होतात. तर हे कॅप्सूल तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये किंवा मग आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जाईल. तर हे कॅप्सूल तुम्ही नक्की टाका, एकाऐवजी तुम्ही दोनसुद्धा टाकू शकता. टाकल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला आणखीन एक घटक घाला घालायचा आहे आणि तो आहे आवळा पावडर. तर आवळा पावडरमुळे आपल्या केसांना खूप छान असा कलर येतो, केस सिल्की शाईन होतात आणि केस दाट मजबूत व्हायला मदत होते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं आणि तेच आपल्या केसांना काळे करण्यास मदत करतं. त्यासाठी इथं आपल्याला आवळा पावडरसुद्धा घ्यायची आहे. बिना केमिकलयुक्त नॅचरल अशी घरच्या घरी आपण डाय तयार करणार आहोत आणि हे डाय तयार करून तुम्ही केसांवरती अप्लाय करून पहा, खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार आहे. आता हे सर्व साहित्य छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला केसांवरती लावायचं आहे. कॉफीपासून आज आपण नॅचरल अशी डाय तयार केलेली आहे. तर कॉफी आपल्या केसांना ब्लॅक करण्यास करण्यास मदत करतं, त्याचबरोबर केस सुंदर दिसतात आणि चमकदारसुद्धा दिसतात. तर हे जे सोल्युशन आज आपण बनवणार आहोत ते आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळं करणार आहे, त्याचबरोबर केस हेल्दीसुद्धा करणार आहे. आणि खोबरेल तेल थोडंसं आपण यामध्ये घातलेलं आहे, तर खोबरेल तेलसुद्धा आपल्या केसांसाठी खूप सुंदर असं काम करतं.
आता हे सोल्युशन तयार झाल्यानंतर लगेच आपल्याला केसांवरती लावायचं आहे. लावल्यानंतर वीस ते पंचवीस मिनिटं केसांवरती ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर केस आपले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आठवड्यातून तुम्ही दोन वेळा तरी हे केसांवरती लावलं पाहिजे, तरच आपल्याला सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर कॉफीचं खूप सुंदर असा रिझल्ट आपल्याला मिळतो आणि कॉफीनं केस एकदम नॅचरल पद्धतीनं काळे होण्यासुद्धा मदत होते. त्यासाठी इथं आपण कॉफीचा वापर केलेला आहे. तर आता बाजारातून आपण जे केमिकलचे प्रोडक्ट आणतो किंवा डाय आणतो ते केसांवरती लावल्यानंतर लगेचच आपल्याला फरक जाणवतो. पण हे जे डाय आपण घरच्या घरी तयार केलेली आहे याच्याने हळूहळू आपल्याला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर लावलं आणि लगेचच रिझल्ट पाहायला मिळेल तर असं होत नाही, कारण नॅचरल आपण यामध्ये घटक घातलेले आहेत आणि ते घटक आपल्या केसांवर परिणाम करायला थोडासा वेळ लागतो आणि त्यासाठी आपल्याला सस्पेन्स ठेवायला पाहिजे आणि हळूहळू आपल्याला याचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. खूप सोपी अशी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेव्हा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता हेही मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.